नमस्कार, रुक्मिणीज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे थालीपीठ. ही थालीपीठाची भाजणी आहे. त्याच्यात कांदा घालायचा आहे, मिरची, कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, एक दोन चमचे मिरची पावडर आणि मीठ चवीनुसार घालायचं आहे. हे बघा, आता सर्व हे आपण एकत्र पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, असं सर्व एकत्र करून असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, छान मळून झालेलं आहे. खूप घट्ट पण आणि खूप पातळ पण नाही करायचं आहे. हे बघा, हे असं करायचं. पाच मिनटं ठेवूया आणि त्यानंतर आपण थालीपीठ बनवायला घेऊया. हे बघा, असा हुंडा करून घ्यायचा आहे आणि आपण असं भाकरीसारखंच थापून घ्यायचं आहे. त्याला असे छिद्र करायचे. थालीपीठाची भाजणी कशी करायची ती मला कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला नक्की सांगेन. वरतून अशी तुपाची धार सोडायची.
हे बघा किती छान असं थालीपीठ आपलं भाजले. आता अशा प्रकारेच आपण सर्व थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, असं कापड टाकल्यावरती वरतून असं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ कापडाला चिटकणार नाही. आणि असं काढून घ्यायचं आहे. हे बघा, थालीपीठ तयार झालेलं आहे, खमंग खुसखुशीत आणि पौष्टिक. तुम्ही पण घरी नक्की बनवा. Thank you, धन्यवाद.